ऐतिहासिक सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामधील पिंपरी गावचे सुपुत्र, महाराष्ट्राचे दमदार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे एकनिष्ठ शिवसैनिक अशी ओळख असलेले ठाण्यातील बदलापूर येथील शिवसेनेचे उपशहर प्रमुख सुरेश भोसले यांचा मंगळवार दिनांक सहा मे रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने पिंपरी ग्रामस्थांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सुरेश भोसले यांनी शिवसेनेच्या माध्यमातून बदलापूरच नव्हे तर पिंपरी गावातही कोट्यवधी रुपयांच्या निधीच्या माध्यमातून विकासाची गंगा पोहोचवली आहे. या उमद्या नेतृत्वाच्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे रहिमतपूर मंडलचे माजी सरचिटणीस अनंत साबळे यांनी सुरेश भोसले यांच्या शून्यातून विश्व निर्माण करण्याच्या वाटचालीची माहिती दिली.
शिवसेना शहर प्रमुख बदलापूर ठाण्याचे उपशहर प्रमुख आदरणीय सुरेश प्रकाश भोसले उर्फ बापू यांचा वाढदिवस होत आहे आणि त्यानिमित्तानं पिंपरीकर ग्रामस्थ आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना मनापासून पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो, त्यांना सुनिश्चित देतो आणि त्यांनी जे सामाजिक कार्य हाती घेतलेलं आहे त्यासाठी ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देऊन त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशी परमेश्वर परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी बापूंच्या विषयी सांगत असताना गावामधून प्रतिकूल परिस्थितीमध्ये बापू हे मुंबईला कामानिमित्त गेले आणि त्यानंतर ते काम करत असताना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं त्यांचा संबंध हळूहळू राजकीय मंडळी असतील किंवा सामाजिक काम करत असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर त्यांना काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्याशी डायरेक्ट घनिष्ठ संबंध आले आणि त्या माध्यमातून त्यांच्याबरोबरच काम करत असताना आपल्याच विभागातील आपले नेते शरदजी कनसे साहेब असतील अशा दिग्गजांची त्यांना सामाजिक उपक्रमामध्ये काम करत असताना साथ मिळाली आणि ते करत असताना त्यांनी मुंबई मुंबई ठाण्यामध्ये मदतीचा हात सामाजिक संस्था निर्माण केली. त्या माध्यमातून दोन हजार सोळापासून माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सोळापासून कोरोनाचा काळ होता त्याच्या अगोदरपासून म्हणा किंवा त्यानंतर जवळ बरीच रक्तदान शिबिर असतील, सामाजिक उपक्रम असतील असे काम त्यांनी ठाण्यामध्ये आणि बदलापूरमध्ये केलं आणि ते करत असताना मदतीचा हात सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा त्या ठिकाणी शरद कनसे साहेबांच्या म सहकार्यातून असेल, बापूंनी त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे दीड ते दोन हजार लोकांना मुख्यमंत्री सहायता कक्षामधून भरीव असा निधी मदतीचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे करत असताना दरम्यानच्या काळात दोन वर्षापूर्वी त्यांनी पिंपरी गावामध्ये आपला एकच ध्यास पिंपरीचा विकास हे एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि पिंपरी गावच्या विकासासाठी त्यांनी आपल्याला झोकून देण्याचं ठरवलं. आणि तत्पासून म्हणजे पूर्वी आमचे संबंध होते, परंतु या दोन वर्षामध्ये गावामध्ये नवीन एक संघटना निर्माण करून एक विचारधारा निर्माण करून गावच्या विकासासाठी त्यांनी वाहून घेतलं आणि ते करत असताना बदलापूरमध्ये राहत असताना विशेषतः त्या बदलापूर शहराचे प्रमुख आणि नगराध्यक्ष आदरणीय वामनदादा म्हात्रे असतील, त्याचबरोबर त्यांचे जवळचे निकटवर्तीय त्यांच्यावर वरदहस्त असणारे आदरणीय सुळवसाहेब असतील, यांच्या सहकार्यातून बापूंनी त्या ठिकाणी सामाजिक काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि तोच वसा आणि वारसा घेऊन पिंपरी गावासाठी, माझं गाव आहे, माझ्या गावासाठी आपण काहीतरी समाजोपयोगी काम केलं पाहिजे, अशा माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा जे काम आणलं शिंदे साहेबांच्या माध्यमातून, त्यामध्ये श्री बाळसिद्धाचं जे मंदिर आहे आमच्या गावचं ग्रामदैवत पिंपरी आर्वी रस्ता, त्यासाठी पासष्ट कोटीचा निधी आणला आणि ते काम सहा महिन्यामध्ये पूर्ण केलं, डांबरीकरण खडीकरणाचं काम पूर्ण केलं. त्यानंतर पिंपरीमध्ये व्यायामशाळेच्या दुरुस्तीसाठी सात लाख रुपयाचा निधी आणला, तेही काम पूर्ण केलं. त्यानंतर आम्ही भाजपच्या माध्यमातून जो निधी आणलेला होता मारुती मंदिर ते कनशे गुरुजींचं घर आणि कनशे गुरुजींचं घर ते समाज मंदिर, जो सत्तावीस लाखाचा निधी भाजपच्या माध्यमातून जरी आणला असला मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी, परंतु त्यामध्ये बापूंनी फार मोठं भरीव काम केलं, कारण माहितीचं सरकार असल्यामुळं त्यांनी त्यामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीची मदत केली आणि ते कॉन्क्रिटीकरणाचं गेली चाळीस वर्ष गावात विकासाचं काम नव्हतं, ते रस्त्याचं, त्या रस्त्यावर निधी पडला नव्हता, तेही भरीव असं काम केलं. समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद सातारा यांच्या माध्यमातून दहा लाखाचा निधी मागासवर्गीय वस्तीसाठी कॉन्क्रीट करण्याचं काम तेही सुरेश बापूंच्या माध्यमातून झालं. प्राथमिक शाळा डिजिटल करण्यासाठी अतिशय आटोकाट प्रयत्न त्यांनी केले आहेत आणि शाळेमधील जे शिक्षक स्टाफ आहे तर आपली दर्जेदार शाळा झाली पाहिजे त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, वरच्या लेवलवरून प्रयत्न केले आणि आज आता तिथं शिक्षक स्टाफ चांगला आलेला आहे. प्राथमिक शाळेचं कामकाज बी चांगल्या पद्धतीचं चालू आहे. अशा अनेक पद्धती. त्याचबरोबर गोरगरिबासाठी माझ्या माहितीप्रमाणे विधवा पेन्शन असतील, निराधार पेन्शन असतील, त्यामध्ये जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर पेन्शन गावामधील लोकांच्यासाठी बापूंनी स्वतः लक्ष घालून त्या चालू केलेल्या आहेत, त्या सर्वांना आज मिळत आहेत. त्याचबरोबर वयोश्री योजना त्याचे जवळजवळ दीडशे लाभार्थी या ठिकाणी सुरेश बापूंच्या माध्यमातून झालेले आहेत. अशी एक ना अनेक अनेक कामं. त्याचबरोबर प्रस्तावित कामामध्ये जर सांगायचं म्हटलं तर आता जो पानंद रस्ता होणार आहे तो जवळजवळ पासष्ट लाखाचा आहे. हरी सोनगावकरांच्या घरापासून ते साळुंके वस्ती आणि तिथून पुढं साकोपूल असा हा पासष्ट लाखाचा पानंद रस्त्याचं काम बी येत्या महिन्याभरात ते चालू होईल. त्याचबरोबर गावातील बाकी असणारे अंतर्गत रस्ते, आत्ताच मध्यंतरी मनीषा कायदे हे आपल्या विधान परिषदेचे आमदार त्यांच्या माध्यमातून दहा लाखाचा निधी मारुती मंदिर ते बंडूचा वाडा या रस्त्यासाठी बापूच्या माध्यमातून दहा लाखाचा निधी त्या ठिकाणी पडलेला आहे. असे अनेक विकास कामं सांगण्यासाठी त्यांच्या माध्यमातून झालेले आहेत आणि भविष्यामध्ये माझं गाव हे महाराष्ट्रामध्ये नामांकित झालं पाहिजे, त्याचं नाव निघालं पाहिजे अशा दृष्टीनं त्यांची वाटचाल आहे. आणि म्हणून आम्ही सगळे महायुतीच्या माध्यमातून, मग भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो आणि इतर सगळे मित्रपक्ष असो, आम्ही बापूंच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी गावामध्ये गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कामकाज चालू आहे. आणि असं होत असताना एक होतकरू असा असणारा कार्यकर्ता की ज्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना मुंबईमध्ये जाऊन, बदलापूरमध्ये जाऊन आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करून पुन्हा आपल्या गावासाठी काहीतरी वेगळं करण्याच्या हेतूनं या ठिकाणी बापूंनी काम केलेलं आहे. आणि अशा आमच्या मित्राला ग्रामस्थाकडून, आमच्या सर्वांच्याकडून मनापासूनच्या शुभेच्छा दे देतो. उद्याच्याला त्यांचा वाढदिवस आहे, पण कामानिमित्त ते मुंबईमध्ये आहेत, समाजाच्याच कामाच्यासाठी ते त्या ठिकाणी आहेत, लोकांच्याच कामासाठी आहेत. तरीसुद्धा या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रम म्हणून आता शाळेनं सुट्ट्या आहेत, परंतु आम्ही त्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे की शाळा सुरू झाल्यानंतर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व मराठी शाळा असेल, हायस्कूल शाळा असेल, त्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण पहिल्याच दिवशी करणार आहोत वाढदिवसाचं नि औचित्य साधून. आणि त्याचबरोबर आश्रमशाळेतील जे हे आहेत म्हणजे वयोवृद्ध लोक आणि अपंग लोक, त्यांना फळं वाटपाचा कार्यक्रम आम्ही उद्याच्याला करणार आहे. आणि असे म्हणजे ते करण्याचा उद्देश असा की बापूला राजकारणापेक्षा समाजकारणाची जास्त आवड आहे आणि त्या दृष्टिकोनातून समाज उपयोगी गोष्टी व्हाव्यात म्हणून त्या निमित्ताने एक छोटेखानी आपण कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी सुरेश बापू भोसले, उपशहर प्रमुख बदलापूर ठाणे यांना ग्रा ग्रामस्थ पिंपरी, ग्रामपंचायत पिंपरी विकास सेवा सोसायटी दोन्ही एक आणि दोन पिंपरी सर्व तरुण मंडळ आणि एकच ध्यास पिंपरीचा विकास असणारा सर्व ग्रुप यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, माता भगिनीच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना सुयश देतो, थांबतो. जय हिंद.